शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल ऐकॉन नक्की दाबा आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान संदर्भात ताजी अपडेट देणार आहे आपण बघतो की बंगालच्या उपसागराच्या किंवा अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला पुन्हा एकदा चक्रकार स्थिती निर्माण होऊ लागली असून उत्तर भारतात डब्ल्यू डीचं अस्तित्व निर्माण झालं आहे त्यामुळे एकूणच या परिस्थितीत वातावरण कसं बदलतं आहे ते आपण बघणार आहोत सध्याच्या भारतीय उपग्रहाचं आपण निरीक्षण केलं तर आपण दिसतंय की दक्षिण टोक आणि उत्तर टोक दोन्ही ठिकाणी पावसाची परिस्थिती निर्माण झाली आहे त्यामुळे आपण एकूणच भारतावर याचा काय परिणाम होईल किंवा महाराष्ट्रात पाऊस येईल का या संदर्भात अंदाज घेणार आहोत सुरुवातीला आपण स्कायमेटचा अंदाज घेऊया स्कायमेटच्या अंदाजानुसार केवळ सध्या तरी सोळा तारखेला उत्तर भारतात आणि दक्षिण भारतात जरी पावसाळी वातावरण असलं तरी केवळ केरळ आणि तामिळनाडूमध्येच पावसाळी वातावरण राहणार आहे हे वातावरण थोडं किनारपट्टी भागातून सतरा तारखेला गोव्यापर्यंत किंवा अगदी सिंधुदुर्गपर्यंत सरकणार आहे मात्र त्याचा फारसा परिणाम सतरा अठरा तारखेला स्कायमेटने दाखवलेलं नाही परंतु तेवीस तारखेला महाराष्ट्रात उत्तर भारतात डब्ल्यू डी आणि दक्षिण भारतात कमी दाब याचं वातावरण तयार होईल आणि त्यामुळं ट्रफलाईन तयार होईल असा अंदाज दाखवला आहे साधारण तेवीस चोवीस आणि पंचवीस तारखेला महाराष्ट्रात पावसाळ्यातून राहील असा स्कायमेटचा आत्ता ताजा अंदाज आहे ई सी एम डब्ल्यू मॉडेलने देखील तेवीस तारखेला थोडी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण होईल असाच अंदाज व्यक्त केला आहे आपण बघतो तर अठ्ठावीस तारखेला महाराष्ट्रामध्ये ढगाळ वाटून राहील असा जी एफ एस मॉडेलचा अंदाज आहे या मॉडेलनुसार आपण एकतीस डिसेंबरपर्यंतचा जरी अंदाज घेतला तरी महाराष्ट्रामध्ये थोडी ढगाळ वातावरण होईल आणि विरळ पावसाचा अंदाज राहील असाच अर्थ आहे त्यामुळे फार मोठं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होण्याचा अंदाज जी एफ एस किंवा ई सी एम डब्ल्यू मॉडेलने दिलेला नाही तर आठवड्याचा अंदाज हा गुरुवारी बघत असतो परंतु आज आपण या गुरुवारी तो बघितलेला नाही त्यामुळे आपण आज त्याचा अंदाज घेणार आहोत साधारण तेरा बारा म्हणजे तेरा तारखेपर्यंत डिसेंबरच्या जे काही महाराष्ट्रामध्ये पावसे तयार झालं होतं ते केवळ विदर्भात दाखवण्यात आलं आहे म्हणजे विदर्भात पूर्व विदर्भात थोडं पावसे तयार झालं गेल्या आठवड्यामध्ये इतरत्र पाऊस झाला नाही अशा प्रकारचा हवामान खात्याचा अंदाज आहे आपण जर संपूर्ण म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबर आणि डिसेंबर या तीन महिन्याचा जवळपास तेरा तारखेपर्यंतचा जर अंदाज घेतला तर यामध्ये केवळ नंदुरबार बुलढाणा आणि वाशिम या जिल्ह्यात या, या कालावधीमध्ये समाधानकारक पाऊस झाल्याचं दाखवण्यात आलं आहे त्याच्याबरोबरच पश्चिम विदर्भ आणि थोडं उत्तर महाराष्ट्रामध्ये आणि थोडं दक्षिण कोकणात पावसाचं वातावरण या कालावधीत सरासरीच्या तुलनेत समाधानकारक आहे इतरत्र मात्र या कालावधीत समाधानकारक पाऊस पडलेला नाही सध्या महाराष्ट्रामध्ये हल निरभ्रपता आहे फारसं ढगाळ वातावरण नाही हळूहळू आता सांगली आणि कोल्हापूरच्या भागामध्ये सोलापूरच्या भागामध्ये ढगाळ परिस्थिती वाढू शकते भविष्यामध्ये असा अंदाज आहे आपण एक धावता अंदाज एकूणच कमी दाबांसंदर्भात घेणार आहोत आपण बघतो एकापाठी एक दोन चक्राकार स्थिती बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला आहेत चीनच्या समुद्रातून अतिशय वेगवान अशा प्रकारचे वारे या चक्राकार स्थितींकडे येत आहेत आपण बघतो की चक्राकार स्थिती एकापाठी एक आहेत आपण बघतो तीन चक्राकार स्थिती आपल्याला एकापाठी एक दिसत आहेत परंतु खूप अंतर्गत भागात हे असल्यामुळे याच्या भारताच्या भूभागावर याचा फार परिणाम होईल असं सध्या वाटत नाही तो, तो अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला एक वादळी परिस्थिती आकार घेण्याचा अंदाज आहे या वादळी परिस्थितीची गती किती वाढते यावर याचं चक्रीवादळात रूपांतर होईल की डिप्रेशनमध्ये हे आपण बघणार आहोत परंतु आपण सातत्याने सांगत आलो होतो की एक तरी सिस्टम सध्या तयार होईल आणि ही या दोन हजार तेवीसमधली शेवटची सिस्टम असणार आहे आता ही कमी दाबात रूपांतरित होते डिप्रेशनमध्ये होते की चक्रीवादळात हे आता बघावं लागणार आहे तसा या वादळी परिस्थितीचा महाराष्ट्रावर किंवा भारतावर फारसा परिणाम होण्याची शक्यता नाही दोन हजार तेवीसची शेवटची चक्रकार स्थिती आपण अरबी समुद्रात बनताना बघतो आहोत महाराष्ट्रामध्ये थंडीचा कडाका आहे पंधरांश शेल्शियस ते जवळपास तेराऊंश शेल्शियसपर्यंत ते वातावरण उतरलेलं आहे उद्याही याच प्रकारची थंडी महाराष्ट्रामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे महाराष्ट्रात थंडीची लाट वीस तारखेपासून येणार आहे थंडी ही जवळपास बारा अंश सेल्शियस अकरा अंश उतरणार आहे त्यामुळे त्या दृष्टीने शेतकऱ्यांनी आपल्या जनावरांची आणि वयवृद्ध माणसांची बालकांची काळजी घ्या आश्चर्य म्हणजे बावीस तारखेला दहा अंश सेल्शियस एवढ्या कमी प्रमाणामध्ये तापमान असणार आहे म्हणजे खूप मोठी थंडीची थंडी लाट महाराष्ट्रामध्ये येते जवळपास ही चार पाच दिवस असणार आहे साधारण महाराष्ट्रामध्ये दक्षिणी भागामध्ये ढगाळ वातावरण तयार होईल अशा प्रकारचा अंदाज आपण कालही दिला होता आजही ती ढगाळ परिस्थिती सोलापूर धाराशिव लातूर सांगली कोल्हापूर सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये असणार आहे अनुकूल अशा प्रकारचे हे ढग आहेत एखाद दुसऱ्या ठिकाणी शिडकावा होण्याची शक्यता नाकारता येत नाही मात्र फार मोठा पाऊस यातून होणार नाही त्यामुळे शेतकऱ्यांनी फार घाबरून जायची गरज नाही साधारणपणे आपण बघतो की आज रात्री किंवा उद्या पहाटे महाराष्ट्रातील म्हणजे मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग असेल मध्य महाराष्ट्र असेल पश्चिम महाराष्ट्र असेल या ठिकाणी पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग तयार होत आहेत परंतु यातून खूप मोठा पाऊस होणार नाही पण एखाद दुसऱ्या ठिकाणी शिडकावा नक्की होऊ शकतो त्यामुळे साधारण सतरा अठरा एकोणीस असं हे वातावरण आहे या मॉडेलचा संपूर्ण अंदाज जरी घेतला आपण पंचवीस तारखेपर्यंत तरी महाराष्ट्रात विशेष पावसाची शक्यता दाखवण्यात आलेली नाही मात्र स्कायमेट आणि थोड्याफार प्रमाणामध्ये ई सी एम डब्ल्यू मॉडेलचे काही व्हर्जन्स आपल्याला ढगाळ वातावरण दाखवत आहेत त्यामुळे साधारणपणे आपण तेवीस चोवीस पंचवीसच्या देखील वातावरणात काही बदल होतो का ते बघणार आहोत आपण आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जैन जय जै महाराष्ट्र जय बळीराजा